दादासाहेबांनी मीराच्या विरोधात घेतला विचित्र निर्णय, सगळे झाले आश्चर्यचकित. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे अंबिका मीराशी बोलू लागत असते. अंबिका म्हणते मीराला, तुझी हीच इच्छा आहे ना हे घर सोडून जावं, मी जाते, मी इथून जाऊ का मी हे घर सोडून? तेवढ्यात मीरा पण बोलते, आता जाते आणि जाऊ का हे सगळं काय बोलते बरं, जा निघून जा इथून तू. तेवढ्यात अंबिका पण बोलते, पण त्याच्या आधी एक माझी अट आहे. मीरा म्हणते, कोणती अट आहे बरं तुझी? तुझ्या सगळ्या अटी मान्य करायला मी तयार आहे, पण तू हे घर सोडून इथून कायमची चालती हो. तेवढ्यात अंबिका पण म्हणते, माया, आपल्या या मायाला आधी घराच्या बाहेर हाकललं पाहिजे. माया या घरामध्ये राहिली तर वेदाच्या जीवाला धोका आहे. म्हणून मी या घरामध्ये जेव्हा ही माया हे घर सोडून चालती होईल तेव्हा हे घर सोडून मी पण निघून जाईल, चालती होईल. हा माझा तुला शब्द आहे. हे ऐकून त्या मीराला एकदम आनंद होतो. मीरा बोलते, बरं ठीक आहे, आता मी त्या मायाला घराच्या बाहेर हाकलून देईल, पण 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 तुला हे घर सोडून जावं लागेल. अंबिका बोलते, चालेल, मान्य, ही डील मंजूर आहे मला, त्या मायाला घराच्या बाहेर हाकलावं लागेल. आता इकडे दादासाहेब पण अनन्याशी बोलू लागत असतात. दादासाहेब म्हणता अनन्याला, दुसरी बायको घात करेल. तेवढ्यात वरून तिथून मंजिरी येते. मंजिरी बरोबर त्याच संधीचा फायदा उचलते. मंजिरी टाळ्या वाजवत खाली येते. मंजिरी बोलते, पाहिलं ना तुम्ही, दुसरी बायको घात करणार म्हणजे अथर्वची दुसरी बायको मीरा, मीरा घात करणार अथर्वचा, तुमची दुसरी सून मीरा ती घात करेल अथर्वचा. मी इतक्या दिवसापासून तुम्हाला सांगत होते ती मीरा अजिबातच चांगली मुलगी नाहीये, तुम्ही तिला घराच्या बाहेर हाकलून द्या. ही आपल्या घरातली नोकर बनून आली होती, फार ती नोकरची मालकीन व्हायचा प्रयत्न करते. मी तुम्हाला किती वेळेस सांगू बरं, ती अजिबातच चांगली नाही, तुम्ही तिला हाकलून द्या. आता दादासाहेबांना पण एकदम घाम फुटत राहतो, त्यांना खूप टेन्शन आलेलं राहतं, त्यांना काय बोलावं काही नाही, काही एक सुचत नाही, ते विचारामध्ये पडलेले असतात. आणि ही मंजिरी मुद्दामच त्यांचे कान भरवायचा प्रयत्न करू लागत असते. मंजिरी अजूनच घालून पाडून बोलते, तुम्हाला मी किती वेळेस सांगितले बरं ती मीरा चांगली मुलगी नाही, तुम्ही तिला हाकला, पण तुम्ही माझ्या घरातले कोणीच ऐकत नाही. आता अथर्व सुद्धा माझा ऐकत नाही, अथर्व पण कधी कधी त्या मीराची साथ देतो. आता अथर्वला बोलवा तुम्ही, अथर्व समोर हे सगळं बोला आणि मग अथर्व पुढे काय करेल हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. आता दादासाहेबांनी हे सगळं अथर्वला सांगितल्यावरती मालिकेत नेमका पुढे काय ट्विस्ट येईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की आता मीरा पण त्या मायाला घराच्या बाहेर हाकलण्याकरता एक नवीन प्लॅन आखणार राहते. अंबिका घर सोडल्यावरती मालिकेत काय होतंय पण पाहणं फारच रंजक असेल. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये नेमका काय ट्विस्ट येईल पुढे ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.